पहिले पत्र्याचीच घरं माहिती होती. पहिले पत्र्याचीच घरं माहिती होती. आता बघा, असं बारकुशा रूममध्ये यायचं, त्या पिक्चरमधल्या वणी. हो काय दरवाजा लागायला आता. लागला का दरवाजा? मॅडम दाबायला बटणं काहीतरी. आता हल्लात आम्ही लाकुनी वाजायला लागलं गाणं. चाललो तर आम्ही खाली आता. कसलं आहे, तीन माड्याच्या पायऱ्या उतरल्या उतरल्या नाहीत, काय नाही. लुक लुक हल्लो तर आपलं हल्लो बी नाही. उघडला बघा दरवाजा, निघालो बाहेर.
घ्या काळजी.
हो, बाय मॅडम आणि धन्यवाद. तर मित्रांनो, मी आलते आधार दवाखान्यामध्ये. बीडचा आधार दवाखाना बसस्टँडच्या पाठीमागं आहे. तर पेशा कमी झाल्या त्या, हां, पेशा कमी नाही, वाढल्या होत्या पुरीच्या पेशा. तर इथं दवाखान्यात आणलं होतं, पण लई तर लई 2 ते 3 दिवसामध्ये कवर पेशा झाल्या. आता आम्हाला तिसरा दिवस निघाला, तर आजच्या आज लवकरच कवर झाल्या त्या पेशा आणि आम्ही लवकरच घरी चाललो. तर माहिती आहे का, जर कोणाला जर अडचण आली तर दवाखान्याकडे या बरं का. आम्हाला दुसऱ्यांनीच पत्ता दिला, तर आम्हाला काय माहीत नव्हतं.